मधुमेह असेल किंवा अंधत्व असेल यावर आयुर्वेदानुसार यशस्वी उपचार होऊ शकतात. मात्र ज्या आई वडिलांना मधुमेह आहे आणि त्यांच्या मुला डोळ्याला काही त्रास होऊ नये किंवा मधुमेहाचा डोळ्यावर परिणाम होऊ नये, यासाठी आयुर्वेदामध्ये काय उपचार आहेत याबद्दल काय सांगाल?
खूप प्रेक्षकांचा हा प्रश्न आहे किंवा जनतेचा हा प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये तर आईवडील जे आहेत ते त्या विळख्यामध्ये फसलेले आहेत, परंतु ज्यांना शरीराच्या प्रकृतीबद्दल थोडीशी संवेदना आहे त्यांना हा प्रश्न येतो. मुळात हा प्रश्न त्यांच्या ज्यांनी ते भोगलंय त्यांना त्यांच्या मुलांना नको आहे. परंतु हा विचार ॲलोपॅथीमध्ये किंवा अन्य शास्त्रामध्ये तेवढा केला जात नाही. जेव्हा तुम्ही बीमार पडाल किंवा जेव्हा तुम्हाला आजार निर्माण होतील तेव्हा त्याचे उपचार हे चालू होतात. परंतु आयुर्वेदाचं म्हणणं काय आहे, तुमचं शरीर मुळात कोणत्या कारणामुळे बिघाड होतंय, म्हणजे मी पूर्वी जसं सांगितलं की वात पित्त कफ, जर त्या रुग्णाला किंवा त्या व्यक्तीला लहानपणापासून त्रिदोषाचं इम्बॅलन्स झाला असेल, म्हणजे वात पित्त कफ. आता हा जो वात पित्त कफ सांगताना फार सोपा वाटतो, पण याचे एक एक आजार आहेत. वाताचे ऐंशी विकार आहेत वाताच्या बिघाडामुळे, पित्ताच्या चाळीस आहेत. पित्त जेव्हा शरीरात विकृती होते तेव्हा चाळीस विकाराची उत्पत्ती व्हायला लागते आणि विकृती जेव्हा शरीरामध्ये विकृती होते तेव्हा वीस आजार उत्पन्न व्हायला लागतात. म्हणजे एकाच्या पाठीमागे जंत्रीच्या जंत्री आजाराचे आहेत. मग जर लहान मुलांना तर जर नेहमीच बघतो आम्ही व्यवहारामध्ये की लहान मुलांना जर पोट साफ होत नसेल, वारंवार सर्दी होत असेल, सर्दी जर नाकामध्ये आतमध्ये डोळ्यामध्ये ती मुरत असेल, तीच सर्दी कानामध्ये जाते आणि कानाचे पडदे सुद्धा खराब व्हायला लागतात. मग त्या रुग्णाला नंतर त्याचा परिणाम स्वरूप म्हणून डोळ्याच्या पडद्यावर यायला लागतं आणि त्यांची जी ऐकण्याची क्षमती क्षमता आहे ती हळूहळू हळूहळू ती कमी व्हायला लागते. डोळ्याचं दिसणं सुद्धा कमी होतं आणि नंतर ऐकणे सुद्धा कमी होते. असे बरेच छोटे छोटे कारणं आहेत की ते पहिले पहिले करेक्ट करून घ्यावेत आणि त्याच्यानंतर त्या मुलामध्ये आहार कसा कशा स्वरूपाचा आहे, त्याचं लाईफस्टाईल कसं आहे, त्यांना शरीरामध्ये व्याधी क्षमत्व कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या जे आहे जे आहेत त्या आयुर्वेद तज्ज्ञ व्यवस्थित समजून घेऊन त्याची केस टेकिंग घेऊन ह्या सगळ्या बघून त्याच्या पुढच्या मूळ आजाराचे उपचार केल्याच्या नंतर पुढचे जे आजार आहेत, अनुवंशिकता एक मधुमेहचा आहे, परंतु त्याच्यासोबत असे बरेच असे आजार आहेत की ते आपल्याला टाळू शकतो. अन्यथा याच्यामध्ये काय होतं, बीजदोष आहेत, काही गर्भाशयामध्ये विकृती आहेत किंवा काही पोटाच्या विकृतीमध्ये प्रश्न निर्माण झाले त्याच्यामुळे मुलामध्ये प्रश्न निर्माण झाले, तर असे बरेच कारण आहेत. त्या कारणाचा विचार करणं, त्या काळाचा का कारणाचा मुळात जाऊन विचार केला तर त्याचा जो कारण आहे त्याच्या कारणावर जर उपचार केले तर जे शरीराचं बॅलन्स आहे त्रिदोष सप्तधातू तीन मल हे व्यवस्थित राहणार आणि शरीराची प्रकृती ही खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला ठेवता येतात.